नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. विश्वमांगल्याचं स्वप्न उराशी बाळगून अखिल जगताचं कल्याण करण्याकरिता ज्यांनी गीतेवर ब्रह्मानंदाची लहरी प्रकट केली, असे ज्ञानियांचे राजे, योग्यांची माऊली, साधकाचा मायबाप, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत शिरोमणी विश्वमाऊली ज्ञानोबाराय भगवान. संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांनी वारकरी संप्रदायाचा ज्ञानाने आणि परंपरेने पाया रचला. अशा संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 750वं वर्ष, जन्माचं 750वं वर्ष संपूर्ण वारकरी संप्रदायामध्ये अतिशय उत्साहानं आणि आनंदानं साजरं केलं जातं. या निमित्तानंच आता मागच्या आठवड्यामध्ये श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या वतीनं मोठा कीर्तन महोत्सव आणि जन्मोत्सव साजरा करण्यात आला. रथोत्सव असतील, दीपोत्सव असतील, अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. अशाच प्रकारे महाराष्ट्रातील गावोगावी हे जे वर्ष आहे ते ज्ञानोबारायांचं जन्मवर्ष म्हणून साजरं केलं जावं आणि आपापल्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सुद्धा या विषयाची दखल घेऊन याप्रमाणे आपण ते साजरं करावं अशी विनंती सर्वांना या निमित्तानं करतो. धन्यवाद. रामकृष्ण.